नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मी पाठीमागं ज्यावेळेस बाजारचा व्हिडिओ काढलेला होता शेळी बाजारचा, तर त्यावेळेस भरपूर शेतकरी बंधूंचे कॉल आलेले होते की ताई आम्हाला शेळी खरेदी करायची आहे, तर खात्रीशीर जर शेळ्या असतील तर आम्हाला नक्की तुम्ही सुचवा. आता कॉल केल्यानंतर काय होतं, सांगणं अवघड होऊन जातं. तर मी आज त्याच्यासाठीच आरडगाव या गावामध्ये आलेले आहे. एका शेतकरी दादांच्या शेळ्यांचा जो लॉट आहे, जवळजवळ 50 शेळ्यांचा लॉट त्यांचा विक्रीसाठी आहे. तर तो लॉट त्यांना काढायचा आहे. हे ठिकाण जे आहे ते आहे आरडगाव या गावामध्ये, राहुरी तालुका, जिल्हा अहिल्यादेवी नगर हा जिल्हा आहे. तर या ठिकाणी बजरंग दादाच्या पूर्ण 50 शेळ्यांचा हा जो लॉट आहे पाठीमागे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 प्रकारच्या जातीच्या शेळ्या ज्या आहेत त्याच्यामध्ये मिक्स आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की शेळ्या किती आहेत, त्याच्यामध्ये बकरं वगैरे सगळे आहेत. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही जर अजून आपला Trupti Farmer हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, माझं नाव बजरंग इंगळे.
दादा, आपल्याकडे आता हा जो लॉट विक्रीसाठी आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या आहेत?
आता याच्यात आहे ना संगमनेरी जातीच्या शेळ्या आहे काही, उस्मानाबादी शेळ्या आहे काही आणि काठेवाडी क्रॉस शेळ्या आहे काही आणि बोकड काठेवाडी मोठ.
सगळे बोकड काठेवाडीचे का?
हा,
तर टोटल किती शेळ्या आहेत त्या संपूर्ण लॉट आणि बकरं वगैरे त्याच्या खाली?
सगळ्या टोटल 50 शेळ्या आहे. बकर 17-18 बकरे सोडलेले रानात, त्यांच्या खालीचे
म्हणजे फक्त मोठ्या शेळ्यांची संख्या जी आहे ती जवळजवळ 50 शेळ्यांची संख्या आहे आणि त्यांच्या खाली बकरं जे आहेत ते वेगळे आहेत.
50. हा हा, वेगळे. हा,
जर आता टोटल जर तर किती होईल साठी पूर्ण म्हणजे टोटल लॉट जो आहे शेतकरी बंधूंनो बकरांसह तो जवळजवळ 60 शेळ्यांचा लॉट आहे.
तर 60 शेळ्या आहे, 60 पूर्ण बकरासहित
तर याच्यामध्ये तुमची हे काय की पूर्ण तुम्हाला लॉट सोबतच द्यायचा आहे की तुम्ही थोडे थोडे पण हे पूर्ण म्हणजे असं 10-20 शेळ्या तुम्हाला सुट्ट्या द्यायच्या नाही, किंवा एक काही शेतकरी बंधूंना फक्त जर बोकडच पाहिजे असतील, काहींना फक्त शेळ्याच पाहिजे असतील, काहींना निम्माच लॉट पाहिजे असेल तर
लॉट सोबतच द्यायचं आहे आपलं. हा, नाही नाही नाही, मग पूर्ण लॉट द्यायचं आहे आपल्याला सरसकट.
द्यायचा असेल तर त्यांना पूर्णच लॉट द्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे तो बजरंग दादांचाच नंबर आहे. त्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. हा बोकड जरा डेंजर दिसतोय थोडा इकडे. तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही सकाळी 9 ते 5 या वेळेत कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा पूर्ण लॉट जर खरेदी करायचा असेल तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या नसतील किंवा 2-4 घ्यायच्या असतील तर शक्यतो संपर्क करू नका, कारण दादांनी आता सांगितलं आपल्या व्हिडिओमध्ये त्यांना द्यायचं आहे तर संपूर्ण लॉट सोबत द्यायचा आहे. थोडे थोडं लॉट असा त्यांना तोडून तो लॉट द्यायचा नाहीये. तर बजरंग दादा, याच्यामध्ये शेळ्यांच्या ज्या जाती आहेत त्या आम्हाला थोड्याशा दाखवा ना, म्हणजे संगमनेरी शेळ्या कुठल्या आहेत, उस्मानाबादी कुठल्या आहेत
संगमनेरी शेळ्या आहे का, या तांबड्या कलरच्या शेळ्या आहे सगळ्या, तांबड्या बुरक्या कलरच्या शेळ्या आहे, पांढऱ्या कलरच्या, आणि उस्मानाबादी सगळ्या काळ्या शेळ्या आहे या सगळ्या मोठमोठ्या.
सगळ्या? काळ्या आणि तांबड्या हाच त्यांच्या कलर मधला फरक आहे.
हा,
अजून काय खूण आहे त्यांची?
आणि काठेवाडी जी आहे ना त्या लांब लांब कानाच्या आहे क्रॉस मधल्या. ही जी काळी शेळी का ही उस्मानाबादी शेळी, आणि ही जी शेळी आहे का ही संगमनेरी शेळी,
हिचे शिंग वगैरे लांब आहेत. पांढऱ्या आणि तांबड्या शेळ्या ज्या आहेत त्या संगमनेरी शेळ्या आहेत.
त्या संगमनेरी. आणि जो ह्यो ब्रीडचा बोकड आहे का ह्यो जो ब्रीडचा बोकड आहे का याच्यापासून क्रॉस झालेल्या शेळ्या आहे काठेवाडी.
सगळ्या कान वगैरेचे लांब लांब आहेत,
हा हा शेळी ही जी काठेवाडी शेळी ह्या बी
हिचे कान वगैरे लांब लांब आहेत ना, आणि शिंग पिळलेले असतात.
शिंग पिळलेले राहते. हा
तर आपण या ठिकाणी बघितलं शेतकरी बंधूंनो, 3 जातीच्या शेळ्या ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत. जर तुम्हाला संपूर्ण हा 50 ते 60 शेळ्यांचा लॉट जर घ्यायचा असेल बकरांसह तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता बजरंग इंगळे यांच्यासोबत. ते तुम्हाला अधिक माहिती फोनवरती सांगणार आहेत. तर बजरंग दादा, तुमच्या ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या बंदिस्त गोठ्यामध्ये असतात की पूर्ण दिवसभर मोकळ्याच असतात?
नाही, बंदिस्त गोठ्यामध्ये नसतात शेळ्या. सकाळी 11 वाजता जर सोडल्या ना चरायला, संध्याकाळी 5ला घरी येत असते,
म्हणजे पूर्ण दिवसभर शेळ्या रानावनामध्ये चरतात.
फिरतात त्या. हा
फिरतीवरच्या ह्या मोकळ्या शेळ्या आहेत, बंदिस्त गोठ्यामध्ये पालन केलेल्या शेळ्या नाही. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण हा जो लॉट आहे, आता शेळ्या ज्या आहेत ह्या यांच्यासोबत आता चरायला शेळ्या ज्या आहेत त्या निघणार आहेत. त्यांचा शेळ्या ज्या आहेत त्या आता रानामध्ये चरायला निघालेल्या आहेत. हे पहा, संपूर्ण लॉट जो आहे तो लहान मोठे बकरं धरून सगळा 50 ते 60 शेळ्यांचा पूर्ण लॉट आहे. पूर्ण रानामध्ये फिरणाऱ्या या शेळ्या आहेत. जर तुम्हाला हा संपूर्ण लॉट खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही कॉल करू शकता. कॉल करून बजरंग दादांसोबत संपर्क करा. त्यांच्या रेटविषयी वगैरे तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे ती बजरंग दादा तुम्हाला कॉलवरती सांगणार आहेत. बजरंग दादा, तरी पण एक अंदाज संपूर्ण लॉट जो आहे तो लॉट देण्यासाठी तुमची ऑफर काय आहे?
आता लॉटची किंमत सांगितलेली जवळजवळ 4 लाख रुपये, कमी जास्त करून देऊन टाकू लॉट.
म्हणजे कॉल केल्यानंतर व्यवहार होऊ शकतो, पण सांगायला 4 लाख रुपये या ठिकाणी आपल्याला बजरंग दादांनी सांगितले आहे.
हा कमी जास्त करून देऊ. हा
50 ते 60 शेळ्यांचा पूर्ण लॉट आहे. मोठ्या लहान मोठ्या शेळ्या ज्या आहेत त्या संपूर्ण जवळजवळ 50 शेळ्या आहेत, बरोबर ना?
50 शेळ्या. हा
आणि लहान मोठी बकरं धरून 60-65 असे पूर्ण शेळ्यांचा लॉट आहे.
हा.
तर ऑफर दादांनी सांगितले आहे 4 लाख. तुम्ही कॉलवरती व्यवहार करू शकता, थोडंफार कमी जास्त होऊन व्यवहार केला जाईल. धन्यवाद. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बजरंग दादांनी आपल्याला त्यांच्या या संपूर्ण लॉटची किंमत जी आहे ती 4 लाख रुपये अशी आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर किंमत जी आहे ती मागे पुढे करून व्यवहार हा केला जाईल. जर तुम्ही इच्छुक असाल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती नक्की एकदा संपर्क साधा. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
व्हिडिओ तर जरी सांगितले ना 40-50 शेळ्यांचा लॉट आहे म्हणून.